महाराजांची सिंहासनाधिष्ठ मूर्ती बसवण्याचा संकल्प नंदगड गावातील सर्व नागरिकांनी केला आहे आणि ज्या ठिकाणी मूर्ती बसवली जाणार आहे त्या ठिकाणी शिवस्मारक बांधण्याचं कार्य मंडळानं हाती घेतलेलं आहे. आणि या शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज KHANAPUR तालुक्याचे माजी आमदार अरविंद पाटील तसेच पी के पाटील तात्या तसेच ज्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालं ते विद्यमान आमदार विठ्ठल सोमण्णा हलगेकर तसेच बेळगाव जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल, प्रशांत बकेबलकर, सयाजी पाटील
समर्था देवा स्वामी सभा देवा गणेशा नानाथा भैरदेवा मनुदेवा निशांदेवा ब्रह्मदेवा सत्यदेवा वरुणेश्वरा कलमेश्वरा समर्था देवा स्वामी साई सीतामशाही जाण्याचा कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण पुतळा उभे करण्यासाठी पाया खुदा करत आहे. काय चूक माफी करून जशी भूतकाळाला भाग गेली तशी या कार्याला येथील तशी भूतकाळाला भाग समर्पित करून.
तसेच नंदगड गावचे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष यल्लाप्पा गुरव अशा बऱ्याचशा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कशा पद्धतीनं हा शिवाजी महाराजांची सिंहासनाधिष्ठ मूर्ती या ठिकाणी बसवली जाणार व देणगी कशा पद्धतीनं गोळा केली जाणार याची रूपरेषा कार्यकर्त्यांचं येत्या दोन दिवसामध्ये मिटिंग घेऊन केली जाणार आहे. मी नंदगड गावातील सर्व तरुणांना विनंती करतो, जे तरुण कामधंद्या व उद्योगधंद्यानिमित्त बाहेर गावी आहेत त्यांनी सुद्धा यामध्ये आम्ही जो अकाउंट नंबर दिला जाणार आहे त्या अकाउंट नंबरवर फोनपे अथवा गुगल पे अथवा समक्ष या ठिकाणी भेटून तुम्ही देणगी द्यावी आणि स्मारकावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापना
कलेक्शन केली, त्याचप्रमाणे ही कलेक्शन करायचं आहे. त्यामध्ये युवा वर्गांचा किंवा मान्यवरांचा किंवा सगळ्या गावकऱ्यांचा सहभाग लाभलाच पाहिजे, कारण मूर्तीचं आणि इथं जे कन्स्ट्रक्शन होणार आहे त्याचा खर्च पण भरपूर आहे. सगळ्यांच्या सहकार्यामध्येच ही मूर्ती उभा होणार आहे. आणि आम्ही सगळ्यांनी जे बोल बोलणं झालं होतं की ज्याप्रमाणे एक मिडल क्लास फॅमिली असो किंवा गरीब असो त्यांचा पण या मूर्तीला सहभाग लाभला पाहिजे. त्यांनी पण अभिमानाने सांग सांगितलं पाहिजे की इथं मूर्ती जी बसली, इथं जे कन्स्ट्रक्शन झालं त्याच्यामध्ये पण माझा पण सिंहाचा वाटा आहे, असं आम्ही सगळ्यांनी समजून ह्या ह्या कार्याला आम्ही सगळेजण सहभागी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असं मूर्तीचं बसवण्याचं निर्माण जे आम्ही मान्य नंदगडवासियांनी केलेलं आहे ते आम्ही संपूर्ण आणलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापना व्हावी अशा ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. बऱ्याचशा का कार्यकर्त्यांनी हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न व्हावा यासाठी परिश्रम केलेले आहेत. अशा सर्व ज्ञात अज्ञात का कार्यकर्त्यांचे मी परत एकदा धन्यवाद मानतो व येणाऱ्या काही दिवसामध्ये पुढील कार्यक्रमाची रूपरेषा मिटिंग घेऊन आपल्या सर्वांना कळवतो असे सांगून थांबतो. जय शिवाजी, जय भवानी.